Good morning family. सकाळचे 5 वाजलेले आहेत. आज मला कॉलेजला जायचं आहे आणि हे 4 वाजता कांदा घेऊन मार्केटला गेलेले आहेत. आज मला उपवास असल्यामुळे मस्त खिचडी गरम केली आणि मग ब्रश घेतला. ब्रश करून झाल्यानंतर मस्त आंघोळ केली आणि दप्तर भरले, पाणी बॉटल भरली. आता वाजले आहेत सकाळच्या 6:30, म्हणजेच बसची वेळ झालेली आहे, म्हणून निघाले गावात बस स्टँडवर. परंतु रात्रीपासून सुरू असलेल्या पावसामुळे खूपच चिखल झाला होता. मग मी आले गावामध्ये. बसची खूप वेळ वाट पाहिली, पण काय बसच आली नाही. त्यामुळे मला वापस घरी यावं लागलं. मग काय, घरी आल्यानंतर कॉलेजचे कपडे वगैरे बदलले आणि अभ्यास करायला बसले. बाहेर पाऊस चालू असल्यामुळे शेतात पण काहीच काम करता येत नव्हतं. आता मी अभ्यास करत आहे, तोपर्यंत लाईक करा आणि फॉलो करून घ्या आणि यूट्यूबवर बघत असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.